अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. अशावेळी खास किचन टिप्स लक्षात असल्यास त्याचा चांगलाच फायदा होतो. तर चला अशाच काही टिप्स जाणून घेऊ. नंबर 1, डाळ किंवा तांदळाला कीड लागण्यापासून जपण्याकरिता त्यात कडुलिंबाचा पाला घालावा किंवा डाळ तांदूळास बोरिक पावडर चोळून लावून मग भरावे. नंबर 2, दुधाला विरजण लावताना दुधात थोडीशी तुरटी फिरवावी, दही घट्ट होते. नंबर 3, भाज्यांमध्ये मीठ शेवटी घातल्यास भाजीतले लोह टिकण्यास मदत होते. नंबर 4, भेंडीची भाजी शिजवताना त्यात चिंचेचे बुटूक किंवा 2 चमचे दही घातले तर भेंडीची भाजी चिकट होत नाही. नंबर 5, पुऱ्यांसाठी कणिक भिजवताना जर कणकेत चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या बराच वेळ फुगलेल्या राहतात. नंबर 6, रात्री छोले भिजत घालताना जर त्यात मूठभर हरभरा डाळही घातली तर त्यामुळे छोले छान रसादार आणि दाटही होतात. नंबर 7, किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा तुकडा घासावा, डाग जातात. नंबर 8, कडुलिंब एकदम बराच आणल्यास शिल्लक राहिला की सुकतो. अशा कडुलिंबाची पाने तेलात डब्यात भरून ठेवावीत, त्याचा हिरवा रंग कायम राहतो आणि ती बराच दिवस टिकतात. नंबर 9, गाजर, टोमॅटो, काकडी, बीट, मुळा अशा भाज्या जून मऊ किंवा सुरकुतलेल्या झाल्यास रात्रभर मिठाच्या पाण्यात घालून ठेवाव्यात, ताज्या आणि टवटवीत होतात. नंबर 10, तांदूळ शिजवताना कुकरमध्ये शिजवावा, त्याने भात नरम होतो. त्यात 1 चमचा लिंबू रस घातल्यास भात मोकळा होतो. जर तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील आणि अशाच नवीन नवीन टिप्स ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.